तर बघा, हे झाले गणपती बाप्पांच्या आवडीचे गरमागरम मोदक तयार. तर गणपती बाप्पांना मोदकाशिवाय दुसरं काहीच प्रिय नाही. तर बघा, अशा गरमागरम मोदकावर तुपाची धार टाकायची आणि मस्त अशी रेसिपी तयार. तर चला तर मग आज पाहूया की आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते. तर इथं बघा, त्यासाठी मी इथं साहित्य काढून घेतले. तर साहित्यामध्ये मी इथं एक वाटी खोबऱ्याचं किस घेतलं आहे आणि हे ओलं नारळ आहे, ओल्या नारळाचं किस मी इथं बनवून घेतले. त्यानंतर एक वाटी गूळ आणि अर्धा चमचा विलायची आणि जायफळची पूड आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ आहे. आणि ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने इथे मी पाणी पण घेतलं आहे. ज्या जेवढ्या प्रमाणावर तांदळाचं पीठ आहे त्याच प्रमाणावर आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा मी साखर घेतली आहे आणि दोन तीन चमचे तूप घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. तर चला आपण अगोदर आप उकड काढून घेऊया. तर इथं मी पातेलं गॅसवर ठेवलं आहे आणि त्यामध्ये जे पाणी घेतले ते पाणी मी टाकून उकळी घ्यायची आहे पाण्याला करून. तर इथं पाणी मी थोडंसं एक अर्धा चमचा असेल इतकंच पाणी मी थोडं जास्त टाकले, कारण जास्त जरी झालं तर पाणी उकळल्यानंतर थोडंसं काढून घ्यायचं. आणि त्यानंतर जर बॅटर घट वाटत असेल तर मग त्यामध्ये थोडंसं गरम पाण्याचा हात लावू लावू पाणी आपल्याला बॅटर मळ मळून घ्यायचं असतं, मोदकाची जी उकड आहे ती. तर इथं बघा, मी पहिल्यांदा पाणी टाकलं, पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मीठ, साखर आणि तूप टाकलं आणि व्यवस्थित असं याला उकळी येऊ दिली. आणि उकळी आल्यानंतर मग यामध्ये मी जे तांदळाचं पीठ होतं ते टाकलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर यालाच म्हणतात की तांदळाची पिठाची उकड काढून घ्यायचं घेणं घ्यायचं. तर बघा, आता ही अशी उकड काढून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला एक पंधरा वीस पंधराच मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे आपलं जे पीठ आहे तांदळाचं ते व्यवस्थित असं शिजतं. तर इथं बघा, मी सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर याला मी झाकून ठेवणार आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला जे मधलं सारण आहे, मोदकाच्या मधलं जे सारण आहे तर ते सारण बनवून घ्यायचे. तर इथं त्या सारणासाठी पण मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आणि जो आपला ओल्या नारळाचा जो किस होता तो किस यामध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर इथं बघा, ओल्या नारळाचा किस घेतला आणि व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेत होते. आणि मग यामध्येच आपल्याला गूळ पण ॲड करायचा असतो. तर इथं लक्ष असू द्या, आपल्याला फक्त नारळ हा परतून घ्यायचा आहे, याचा कलर बदलत बसायचं नाही आपल्याला, कारण याचा जर कलर बदलत बसलं तर आपल्याला आपला जो म्हणजे सारण आहे मोदकाचं ते एकदम ड्राय असं होतं. आणि त्यानंतर आपल्या ह्या खोबऱ्याला म्हणजे जे नारळाचा जो किस आहे तो ओला जो असतो तर तो पूर्ण असा ड्राय होऊन जातो. त्यामुळे याला व्यवस्थितच असं परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही. जास्त परतत किंवा याचा जर कलर बदलत जर बसलो तर आपलं हे बॅटर आहे ते सारण आहे ते खूप कडक होईल. म्हणून याला आपल्याला थोडंसं गूळ विरगुळपर्यंतच परतत राहायचं.
आणि गूळ मी इथं किसून घेतला होता. तुम्ही जरी वाटून म्हणजे तुकडे करून जरी घेतलं तर गूळ गरमीनं व्यवस्थित असा वितळून जातो. तर इथं बघा मिक्स करा व्यवस्थित आणि मिक्स करत आल्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मिठाने कुठल्या पण गोडाच्या पदार्थाला चव वेगळीच येते. आणि मिठा गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ नाही टाकलं तर त्या म्हणजे त्या पदार्थाला चव येत नाही. तर बघा इथं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये मला थोडंसं मीठ पण ॲड करायचं होतं, जास्त नाही, एक अर्धा चिमूटच मीठ यामध्ये टाकायचं. आणि त्यानंतर विलायची आणि जायफळची पावडर यामध्ये मिक्स करायची. तर ज्यांच्याकडे जायफळ नसेल, विलायची नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, इथं होतं माझ्याकडे म्हणून मी टाकत होते. आणि हे झालं तर ज्यांच्याकडे ड्रायफ्रूट आहेत तर त्यांनी ड्रायफ्रूट्स पण टाकले तर चालतं. इथं मला म्हणजे टाकायचे नव्हते ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स म्हणून मी टाकले नाही. तर इथं बघा मीठ टाकलं आणि मग त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं. आणि ज्यांच्याकडे खसखस आहे त्यांनी खसखस पण टाका यामध्ये, तुमच्या आवडीनं तुम्हाला म्हणजे यामधलं जे सारण आहे ते व्यवस्थित कसं बनवायचं आहे तसं तुम्ही बनवू शकता. पण मी इथं साधे आणि सिंपल असं सारण बनवत होते. तर मस्त अशी ही रेसिपी आहे, नक्की एक वेळेस ट्राय करा. तर इथं बघा व्यवस्थित म्हणजे जे सारण आहे ते शिजल्यासारखं झालं, कारण याला जास्त ड्राय करत बसायचं नाही. तर मग हे ड्राय म्हणजे थोडंसं मला तयार झाल्यासारखं वाटल्यानंतर यामध्ये मग मी विलायची आणि जायफळीची पूड जी मी वाटून घेतली होती ती टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि मग ह्या बॅटरला थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि मग हे बॅ बॅटर हे बघा असं तयार झाले, एकदम असं रसरशीत असं बॅटर तयार झाले. यामध्ये म्हणजे जास्त ड्रायपणा येऊच द्यायचं नाही. तर बघा हे बॅटर साईडला मी थंड होण्यासाठी ठेवून दिलं. आणि त्यानंतर इथं बघा उकड जी झाकून ठेवली होती ती पण इथं तयार झाले. आणि व्यवस्थित असं म्हणजे हे जे तांदळाचं पीठ आहे ते शिजल्यासारखं झाले. तर याला आपण एका प्लेटामध्ये घेऊन व्यवस्थित असं मळून घेऊया. तर इथं बघा त्या अगोदर मी इथं गरम पाणी करायला ठेवलं होतं. इथं एका टोपामध्ये मी एक तांब्या पाणी टाकलं आणि गॅस चालू करून त्यावर आपल्याकडे जी वाफ द्यायची चाळणी असते ते चाळणी ठेवून दिली. आणि मग इकडं पाणी पण उकळत राहते तोपर्यंत आपण आपलं पीठ मळून घ्यायचं. तर इथं बघा जी उकड काढून घेतली होती ती एका प्लेटामध्ये मी घेतली. आणि त्यानंतर इथं फुलपात्र किंवा वाटी घ्या, कारण उकड गरम असते आणि डायरेक्ट हात लावल्यानंतर ते भाजल, म्हणून अगोदर आपल्याला फुलपात्राला तेल लावून व्यवस्थित असं ही उकड मळून घ्यायची, कारण याला एकजीव करणं गरजेचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित अशी उकड मळली जात नाही तोपर्यंत आपल्याला मोदकाचा आकारच देता येत नाही, याला खूप वेळ असं मळावं लागतं. तर इथं बघा तुमच्याकडे जर म्हणजे घट बॅटर वाटत असेल तर तुमच्याकडे जे पाणी तुम्ही गरम करताना जे शिल्लक ठेवले ते पाणी हाताला लावू लावू आपण इथं व्यवस्थित असं हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं. नसेल तर तुम्ही इथं तूप पण लावू शकता. इथं मी तूप पण लावले आणि थोडंसं पाण्याचा पण हात लावत होते चिकट झाल्यामुळं. आणि इथं बघा व्यवस्थित असं मग त्यानंतर मळून गोळा तयार करून घेतला.
तर आता वेळ आहे ती मोदक कशाची बनवत आहे. तर इथं बघा, मी प्रत्येक वेळेस आपले जे हातानं आपण कळ्या पाडून मोदक बनवतो तर ते मोदक बनवण्याच्या ऐवजी मी ह्या वेळेस एक नवीन प्रकारचे मोदक बनवत आहे. तर हे बघा, मी हे बाजारातून हा चमचा आणला होता. तर मला असं भरपूर वेळेस या चमच्याचा काय उपयोग होईल म्हणून विचार पडत होता. तर मी एक वेळेस असं ट्राय करून बघावं म्हणून या चमच्याचा मी मोदकासाठी उपयोग करत आहे. तर बघा, या चमच्याला मी अगोदर पीठ लावून घेतलं आणि मग त्यामध्ये असा एक गोळा टाकून ह्याला आपण मोदकाचा म्हणजे जे आपण मोदकाची पारी बनवून घेतो तशी पारी बनवून घ्यायची आणि व्यवस्थित असं इतकं सुबक असे मोदक तयार झाले होते या चमच्याच्या साहाय्याने. मी पहिल्यांदाच ट्राय करत होते, कारण प्रत्येक वेळेस आपण मोदक हातानं कळ्या पाडूनच बनवतो, पण ह्या वेळेस काहीतरी नवीन म्हणून मी हे ट्राय केलं तर खूप छान असे सुबक असे मोदक दिसत होते. तर बघा, व्यवस्थित अशी आपण जो म्हणजे पिठाचा गोळा मध्ये टाकलाय तर तो बाहेरच्या साईडनं ओढून घ्यायचा आणि ह्याची एक पारी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं सारण टाकायचं आपल्याला आपल्या आवडीनुसार. ज्यांना जास्त सारण टाकायचं त्यांनी जास्त टाका, ज्यांना कमी टाकायचं त्यांनी कमी टाका. आणि हे जे साईडला पीठ आले ते नंतर आपण मोदक जो जुळवतो त्यावेळेस तो पीठ एक्स्ट्रा जे पीठ बाहेर आले ते पीठ काढून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं आणि व्यवस्थित असं मोदक बनवून घ्यायचा. तर हे बघा, हा पहिला पहिल्यांदा जो म्हणजे चमच्याच्या आकाराचा मोदक बनवला त्यावेळेस मी पीठ यूज केलं. तर ह्याच्यानंतर मी तेल तूप लावून पण बघणार आहे, म्हणजे तूप लावून पण कसं होते हे ट्राय करून बघणार आहे मी. तर खूप छान असे मोदक झाले होते. तर तुम्ही ह्या चमचा प्रत्येकाच्या घरात असतोच असा चमचा, तर ह्या चमच्याच्या उपयोगानं किंवा साह्यानं तुम्ही असे छान मोदक बनवू शकता. कारण तेच तेच झंझट प्रत्येक वेळेस आपण कळ्या पाडत बसण्याऐवजी हे असं काहीतरी नवीन ट्राय केलं तर रेसिपी एकदम भन्नाट आणि छान पण दिसते. तर इथं बघा, मी यामध्ये दोन चमचा सारण टाकलं आणि त्यानंतर जे साईडच्या कडा होत्या ते व्यवस्थित अशा मिटवून घेतल्या आणि मग मोदक असा बंद करून घेतला. तर खूप छान आणि सुबक असा मोदक तयार झाला होता. तर बघा, हा माझा आता हा पहिला मोदक तयार झाला आहे. तर आता हे साईडला ठेवून देते आणि मग त्यानंतर जो तेलाचा मोदक होता तो तेलाचा तुपाचा तुपाचा जो मोदक होता तो तुपाचा मोदक बनवून घेते. तर इथं बघा, मी व्यवस्थित असं चमच्याला तूप लावून घेतलं आणि मग त्यामध्ये जो म्हणजे पिठाचा गोळा आहे तो पीठ पिठाचा गोळा यामध्ये टाकून घेतला. तर इथं बघा, व्यवस्थित असं मी याची पण पारी बनवून घ्यायची. आणि काय असते, आपल्याला जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते सगळं बाहेरच्या साईडनं ओढून घ्यायचं. आणि पहिल्यांदा ट्राय करत होते म्हणून एवढं पिठाचं मला अंदाज येत नव्हता लक्षात. नंतर नंतरच्या मोदकला म्हणजे मला लक्षात यायला की किती पीठ यामध्ये घ्यावं ते. तर इथं बघा, व्यवस्थित असं पूर्ण पीठ बाहेरच्या साईडनं ओढून घ्यायचं आणि पातळ अशी मधली पारी बनवून घ्यायची आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढूनच घ्यायचं असतं.
तर हे पण मस्त असं झालं होतं. आणि पीठ लावून करण्याऐवजी आपण तुम्ही तूप लावून पण केलं तरी चालतं, कारण तुपाचा जो म्हणजे पारी बनवली आहे तर ती थोडी पण चिकटली नाही आणि व्यवस्थित अशी बाहेर पलटी झाली ती. तर त्यामुळे तुम्ही इथं तुपाचाच उपयोग करा आणि पिठाचा ज्यांना करायचं त्यांनी पिठाचा करा. तेल असेल तर तेल पण लावू शकता तुम्ही, तसं काही नाही. तर इथं बघा हे पण म्हणजे मोदक मस्त असं तयार झालं होतं आणि याच्या पण जे साईडच्या कडा आहेत ते मी व्यवस्थित अशा जुळवून घेतल्या आणि एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते मी काढून घेतलं आणि मग त्याला व्यवस्थित बंद करून घेतलं आणि त्याला वाफेला म्हणजे वाफेवरच ठेवणार होते. आता उकडायला आपल्याला मोदक ठेवायचे आहेत. तर मस्त असा हा पण तयार झाला होता. तर बघा जे कळ्या पाडत बसण्याच्या म्हणजे परेशानीपेक्षा हे तर मला खूप छान आवडली आणि हे ट्रिक तुम्हाला पण कशी वाटली हे नक्की सांगा. मस्त असे सुबक तयार मोदक झाले. तर इथं बघा मी तेल लावायचं विसरले होते ह्या प्लेटला. त्यानंतर इथं मी याला तूप लावून घेतलं. प्रत्येक वेळेस मी तेलच म्हणत आहे, पण मी इथं प्र पूर्ण रेसिपीमध्ये तूपच यूज केलं आहे. <laughs> पण मी प्रत्येक वेळेस तुम्हाला इथं तेल तेल म्हणत आहे, पण मी तेल तर यूज कसलंच केलं नाही, तुपाचाच वापर केला इथं मी. तर बघा त्यानंतर मग मी असे सगळे काही मोदक बनवून घेते. तर खूप छान ही ट्रिक आहे, मला खूप आवडली आणि मी प्रत्येक वेळेस असेच मोदक बनवणार, कारण कळ्या जर पाडत बसलं तर इतका वेळ लागतो मोदकला. हे फक्त मला माझे मोदक पंधरा वीस मिनिटामध्येच पूर्ण मोदक तयार झाले होते आणि एकदम फास्ट असे होत होते हे. बघा त्यानंतर हा पण तुपाचाच आहे, एवढा छान पलटी झालं हे पण म्हणजे पारी. तर यामध्ये तुम्ही बॅटर जेवढं वाटेल तेवढं टाकू शकता. तर इथं बघा हे पण मस्त असं झालं. तर याप्रमाणेच मी बाकीचे पण सगळे असे मोदक बनवून घेतले. आणि गणपती बाप्पांचा आवडता जो पदार्थ आहे तो मोदकच आहे. तर मी आता गणपती बाप्पा आल्यानंतर असे मोदकच बनवणार. खूप छान म्हणजे पटकन अशी होणारी रेसिपी आहे ही आणि जास्त म्हणजे परेशानी पण होत नाही. तर बघा असेच मी सगळे असे मोदक बनवून घेतले आणि त्यानंतर मग उकडायला ठेवून दिले. तर इथं बघा मी गरम पाणी करायला ठेवलंच होतं, त्यामध्ये असे एक एक मोदक ठेवून देत होते. तर असे माझे तयार झाले होते मोदक आणि एकदम झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर खूप छान आहे. तर तुम्ही नक्की या चमच्याचा उपयोग करून असे मोदक बनवून बघा एक वेळेस. तर असे माझे झाले होते दहा बारा मोदक तयार. त्यानंतर माझ्याकडे केसर पण होतं, तर ते मी केसर पण याला लावलं. तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर काही हरकत नाही. तर इथं बघा माझ्याकडे होतं केशर म्हणून मी तर सगळ्या सगळ्यावर एक एक केशरच्या काड्या लावून दिल्या आणि त्यानंतर याला व्यवस्थित असं झाकून ठेवलं. तर नक्की ट्राय करा अशी रेसिपी तुम्ही, तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा मला पण. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली रेसिपी माझी नक्की सांगा. तर इथं बघा मी सगळ्या मोदकाला केशर लावून दिलं आणि त्यानंतर एक पाच मिनिटं याला वाफ देण्यासाठी झाकून ठेवलं आणि बघा पाच मिनिटानंतर असे तयार झाले होते माझे मोदक.
व्यवस्थित असे आणि मऊसूत असे कापसासारखे दिसणारे मोदक झाले होते तयार. तर बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य कसा वाटला नक्की सांगा. तर मग इथं बघा मी त्यानंतर प्लेटामध्ये काढून घेतले आणि बाप्पांना पण नैवेद्य दाखवले. तर अशी होती ही उकडीच्या मोदकाची रेसिपी. तर कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि ब्लेन बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे मी असे नवीन नवीन व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.